शिक्षण क्षेत्रातील समस्या सोडविण्यासाठी महाराष्ट्र शासनाने पुढाकार घ्यावा, अन्यथा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद रस्त्यावर उतरेल असा इशारा देण्यात आला आहे.
रखडलेली प्राध्यापक भरती, विद्यार्थी परिषद निवडणुका, बोगस महाविद्यालयांचं वाढतं प्रमाण यासह शिक्षण क्षेत्रातील विविध समस्या सोडवण्याकरता महाराष्ट्र शासनानं पुढाकार घ्यावा अशी मागणी करत अंमलबजावणी न झाल्यास रस्त्यावर उतरण्यात येईल असा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिला. दरम्यान सोलापुरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे एकोणसाठावं पश्चिम महाराष्ट्र प्रदेश अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात या विविध समस्या आणि विषयांवर चर्चा तसंच मार्गदर्शन करण्यात आलं. याचबरोबर ओ टी टी प्लॅटफॉर्मवर वेब सिरीजमार्फत पसरवली जाणारी अश्लीलता, दूरदर्शनवरील मालिका, चित्रपट समाजमनावर नकारात्मक परिणाम पाडत आहेत. यामुळं अशा प्लॅटफॉर्मवर माहितींवर नियमांची चौकट घालण्यात यावी यासह विविध मागण्यासंदर्भात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून शासनाकडे पाठपुरावा करण्यात येत आहे. शिक्षण क्षेत्रातील समस्या सोडवण्यार्थ शासनानं तात्काळ शासन निर्णय घ्यावेत यासाठी पाठपुरावा सुरू आहे. अंमलबजावणी न झाल्यास अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला.
पहिला जो प्रस्ताव आहे तो शैक्षणिक प्रस्ताव आहे. शैक्षणिक प्रस्तावामध्ये आपण काही गोष्टींचं शासनाचं स्वागत केलेलं आहे, ज्याच्यामध्ये अभिजात भाषेचा जो दर्जा शासनाने दिला त्याचा आपण स्वागत केलेलं आहे. जे नवीन वैद्यकीय महाविद्यालयांना मंजुरी मिळाली आहे त्याचा आपण स्वागत केलेलं आहे आणि वसतिगृहांच्या विषयातलं स्वागत केलं आहे. त्यानंतर ज्या समस्या आहेत त्याच्या विषयामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये जे वेगवेगळे कॉलेजेस चालतात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनागोंदी कारभार या त्या कॉलेजेसमध्ये आहे. वेगवेगळ्या माध्यमातून दंड वसुली करणे, अधिकचे पैसे उकळणे असे प्रकार संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र प्रांतामध्ये सर्रास घडत आहेत. त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी त्या प्रस्तावामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर शासनाकडे मागणी केली आहे की अशा सर्व महाविद्यालयांवर कारवाई देखील करण्यात यावी. रखडलेली प्राध्यापक भरती जी दोन हजार बारा तेरा पासून या महाराष्ट्रात बंद आहे, ती प्राध्यापक भरती हे महाराष्ट्र सरकार ती प्राध्यापक भरती करण्यासाठी सपशेल अपयशी ठरलेलं आहे, असं सुद्धा आपण या प्रस्तावामध्ये म्हटलं आहे की प्राध्यापक भरती लवकरात लवकर करावी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा दर्जा टिकून ठेवावा असं आपण या शैक्षणिक प्रस्तावामध्ये म्हटलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस आदित्य मुस्के, अनघा जाधव, यश उडानशिव, पियुषा हिंगमिरे आदी उपस्थित होते.